आज आपण बनवणार आहोत साबुदाणे वडे आणि तेही अगदी तीन चमचे तेलामध्ये. सगळे वडे फक्त आणि फक्त तीन चमचे तेलामध्ये इथं मी बनवणार आहे. तर रेसिपी अजिबात स्किप करू नका आणि ज्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा आणि तुम्हीही असेच कमी तेलातले वडे नक्की बनवून बघा, तुम्हालाही आवडतील. तर रेसिपी सुरू करूयात. तर इथे मी एक वाटी भरून साबुदाणा रात्री भिजत ठेवला होता आणि दोन वेळा धुवून त्याच्यामध्ये आपल्याला पाणी जे ठेवायचं आहे ते अर्धा इंच पाणी ठेवायचं आहे, ज्यानं साबुदाणा आहे तो व्यवस्थित फुलला जातो. आणि त्यानंतर इथे मी दोन बटाटे आहेत ते उकडलेले बटाटे किसून घेतलेले आहेत. बटाटे आपण उकडून घेतले तरीही ते स्मॅश न करता किसून घ्यायचं, जेणेकरून जरी बटाटा थोडासा कच्चा असला तरीही तो खिसल्यामुळे बारीक होण्यास मदत होते. तर इथे सगळा बटाटा मी आता या साबुदाण्यामध्ये टाकलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. मी इथं लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तुम्हाला जर मिरची आवडत असेल तर तुम्ही मिरचीही घालू शकता. तुम्ही इथं मिरची जर वापरायची असेल तर एक चमचा वाटलेली मिरची इथे तुम्ही वापरू शकता. तर इथे अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर चवीप्रमाणे इथे मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये दोन ते अडीच चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आणि आता हे सगळे पदार्थ आपल्याला व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी जिरे टाकलेले आहेत. तुम्ही जर खात नसाल तर नाही टाकले तरीही चालेल. आता हे सगळे पदार्थ आपण एकसारखे मिक्स करून घेऊयात हाताने. आणि मिक्स करताना थोडंसं इथे तुम्ही पाण्याचा वापर केला तरीही चालेल, कारण वड्यांचं मिश्रण मिक्स करत असताना बऱ्याचदा हात एकदम चिकट होतो. अशा वेळी थोडंसं पाणी घेऊन याच्यावर टाकलं तर मिक्स करायला सोपं जातं. त्याचबरोबर मिक्स करताना आपले हातसुद्धा चिकट होत नाहीत. तर आता हे सगळं मिश्रण मी व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण याचे वडे बनवायला घेऊया. वडे बनवताना आपल्याला याचा एक छोटासा लाडू करून घ्यायचा आहे मिश्रणाचा. आणि आता हा जो लाडू आहे त्यालाच आपल्याला चपटं करायचं आहे. तर त्याआधी आपण हाताला पाणी लावून घेतलं आहे, ज्याने हे मिश्रण हाताला चिकटणार नाही. आणि या पद्धतीने आपल्याला ते दाबून घ्यायचं आहे. आणि एवढ्या जाडीचा वडा आपल्याला इथं बनवायचा आहे. शक्यतो वडा जास्त जाड बनवायचा नाही आहे, जितका तो बारीक आणि चपटा बनवता येईल तेवढा तो चपटा बनवायचा आहे. बऱ्यापैकी चपटा ठेवायचा आहे.
तर इथे मी दुसरा वडाही बनवून तयार करत आहे. तर याच प्रकारे सगळे वडे आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघत असाल वडा मध्यम आकाराचा वडा इथे आपल्याला बनवायचा आहे. आणि आता हा शेवटचा वडा मी इथे बनवत आहे. तर बाकी सगळे वडे मी आता बनवून घेतलेले आहेत. बऱ्याचदा आपल्याला वडे खायची इच्छा असते, परंतु तेलकट असल्यामुळे वडा नको वाटतो खायला. तर अशा वेळेत कमीत कमी तेलामध्ये सुद्धा आपण वडे बनवू शकतो आणि तोच प्रकार मी इथे आज दाखवत आहे. तर अजिबात वडे आपल्याला जास्त तेलामध्ये तळायचं नाही आहेत. आपण इथं वड्यांना शालो फ्राय करणार आहोत. अगदी कमी तेलामध्ये वडे इथे आपण तळणार आहोत. तर वडे सगळे इथे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण वडे तळायला घेऊयात. तर तुम्ही बघत असाल मस्त असे वडे इथे बनलेले आहेत. आता इथे एका पसरट पॅनमध्ये आपल्याला तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तर हे तेल आपल्याला एकदाच घ्यायचं आहे, परत आपण इथे तेलाचा वापर अजिबात करणार नाही आहोत. तर हे तेल जे आहे ते या तव्याला सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता एक एक करून आपल्याला हे वडे इथे ठेवायचे आहेत. तर वडे तळायच्या आधी आपण एक साबुदाण्याचा तुकडा इथं टाकून बघितलेला आहे. तुकडा व्यवस्थित तळतो असं दिसल्यानंतरच इथे मी हे सगळे वडे ठेवलेले आहेत. तर व्यवस्थित तेल गरम झाल्यानंतर हे वडे आपल्याला इथं भाजण्यासाठी ठेवायचे आहेत. तर एक दोन मिनटं व्यवस्थित याला एका बाजूने भाजून द्यायचं आहे. लगेच उलटायची घाई करायची नाहीये, नाहीतर वडा हा चिकटण्याची शक्यता असते तव्याला. त्यामुळे एक दोन मिनिटांनंतरच आपल्याला इथे वडे उलटायचे आहेत. आता एक दोन मिनटं झालेली आहेत आणि त्यानंतर मी इथे वडा उलटलेला आहे. तर तुम्ही बघत असाल मागच्या बाजूने वडे भाजायला सुरुवात झालेली आहे. थोडेसे लालसर वडे व्हायला लागलेले आहेत. तर असेच आता दुसऱ्या बाजूनेही वडे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघत असाल अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून इथे छान असे वडे आपण बनवत आहोत. अजिबात तेलकट होत नाहीत आणि खायलाही तेवढेच चविष्ट लागतात. तर नंतर दोन्ही बाजूने आपल्याला हे वडे या पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. तर दोन ते तीन मिनटं एका बाजूने आणि नंतर दुसऱ्या बाजूने असे वडे आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. आता तुम्ही इथे बघत असाल मस्त असे लालसर रंग या वड्यांना यायला लागलेला आहे. तर असं थोड्या थोड्या वेळाने आपल्याला दोन्ही साईडनी व्यवस्थित वडे हे भाजून घ्यायचे आहेत.
वडे आता इथे अगदी खरपूस भाजायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही आता या मागच्या साईडने बघत असाल, जसे आपण तळलेले वडे असतात अगदी तसेच हे वडे दिसत आहेत. याचा अर्थ आपल्याला डीप फ्राय करायची अजिबात गरज गरज नाही आहे. कमीत कमी तेलामध्ये आपण वडे आरामात बनवू शकतो. तर ही जी टीप आहे ती तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि या पद्धतीने वडे बनवा. अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी आणि छान असे वडे इथे बनतात. दोन्ही बाजूने फक्त आपल्याला उलटून व्यवस्थित वडे भाजून घ्यायचे आहेत. इथे आता वडे भाजलेले जे आहेत ते सगळे वडे मी काढून घेत आहे. आणि आता या ज्या राहिलेल्या तेल आहे हे राहिलेलं तेवढ्याच तेलामध्ये आपल्याला दुसरी बॅचही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर इथे आता थोडंसं कमी झालेलं आहे तेल. तर हे वडे असे व्यवस्थित आपल्याला पसरवून ठेवायचे आहेत. वडे हे व्यवस्थित मी हलवून घेत आहे, ज्यामुळे मागच्या बाजूलाही व्यवस्थित तेल लागलं जातं. आणि आता दोन तीन मिनिटांनंतर हे वडे आपल्याला उलटायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण आधी वडे भाजून घेतलेले होते त्याचप्रमाणे इथे हे हेही वडे आपल्याला भाजायचे आहेत. वडे उलटल्यावर तुम्ही बघत असाल इथे छान असा त्याला रंग आलेला आहे आणि वडे भाजायला व्यवस्थित सुरुवात झालेली आहे. तर याच पद्धतीने आपण इथे हे सगळे वडे आता भाजून घेत आहोत. तर दहा ते पंधरा मिनटं लागतात हे दोन्ही वडे दोन्हीही बॅचेस व्यवस्थित भाजून निघायला. आणि जसे आपण तळणीचे वडे खातो अगदी त्याच पद्धतीवर हे वडे लागतात आणि अगदी कमी तेलामध्ये हे वडे बनवून तयार होतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हालाही तळलेले वडे आणि या पद्धतीने बनवलेले वडे यातला फरक नक्की जाणवेल आणि तुम्ही यापुढे याच पद्धतीने वडे कराल ही माझी खात्री आहे. तर नक्की ही रेसिपी फॉलो करा, यातल्या टिप्स फॉलो करा आणि वडे नक्की बनवून बघा आणि कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे आता दोन्ही साईडने भाजून वडे आता तयार होत आहेत. तर साधारण पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे सगळे वडे आपले बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघत असाल मी आता इथे सगळे वडे एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला? अगदी साधी सिंपल तीच नेहमीची वड्यांची रेसिपी आहे, परंतु तळण्याची पद्धत मात्र वेगळी आहे. ती तुम्ही नक्की फॉलो करा आणि कमीत कमी तेलामध्ये तुम्हीही वडे बनवून बघा आणि कसे झाले वडे मला कमेंट करून सांगा. आणि Sarika's deshi videshi padarth या माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.